लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील निसर्ग संवर्धन आणि पशुपक्षी संवर्धन सामाजिक कार्यातून वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या देविदास थोरात यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यंदाही पारंपरिक संकल्प पशुपक्ष्यांसाठी रखरखत्या उन्हात आधार ठरत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही आळविती सुस्वरे. जगद्गुरू संत तुकोबाराय यांनी आपल्या अमृतमय वाणीतून अभंगातून पर्यावरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. विविध पुरस्काराने सन्मानित निसर्गमित्र देविदास थोरात हे गेल्या आठ नऊ वर्षांपासून वृक्षारोपण संगोपन कार्याबरोबर पशुपक्षी संवर्धन देखील करतात. दरवर्षी फेब्रुवारी ते जूनपर्यंत देविदास थोरात हे ठिकठिकाणी दानापानी पाणवठे तयार करून पक्ष्यांना आधार देतात. यावर्षी देखील त्यांनी आपल्या घरासमोर, झाडावर, छतावर, खिडकीवर, शेतात पाणवठे तयार करून पक्ष्यांसाठी भरून ठेवले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देविदास थोरात आणि आज गुरुवार वीस मार्च दोन हजार पंचवीस आणि गेल्या आठ दहा वर्षापासून निस्वार्थपणे कोणत्याही फळाची अपेक्षा न करता मला छंद आणि आवड आहे म्हणून अ, पशुपक्ष्यांची पर्यावरणाचं अ, संगोपन संवर्धन करण्याचं काम या ठिकाणी करतो आणि मला त्यामध्ये आनंद मिळतो. याच पद्धतीनं आज देखील अ, माझ्या शेतामध्ये आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे पाळीव पारे प्राणी नाही, परंतु या ठिकाणी उन्हाळा आहे आणि पशुपक्ष्यांना खूप अ, ताण अ, या ठिकाणी भासवते, म्हणून या ठिकाणी अ, शेतामध्ये अशा पद्धतीनं अ, अ, खड्डा करून या ठिकाणी त्यामध्ये अ, पाणी टाकून आणि प्लास्टिकची पन्नी टाकून त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी दरवर्षी टाकत असतो. आणि अ, जे पक्षी आहेत, अ, घ जमिनीवर फरफरणारे जे प्राणी आहेत किंवा पक्षी असतील त्यांना या ठिकाणी याच्यात पाणी पिता येतं आणि पाणी पिण्यासाठी सोपं जातं. या उद्देशानं आता या झाडाखाली या ठिकाणी आज जागतिक चिमणी दिनानिमित्त अशा पद्धतीनं अ, छोटासा तलाव करून त्याच्या.
डोंगर परिसर जवळ असल्याकारणाने हरीण, सांबर, ससे, मोर, लांडगे, कोल्हे, रानडुक्करसह सरपटणारे प्राणी, पक्षी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे त्यांनी केलेल्या पाणवठ्याची व्यवस्था मूक पशु पक्ष्यांसाठी जीवनदान देणारी ठरत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंदकुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.